नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहतात 7 Star News.
नुकताच रायगडमध्ये स्वराज्याचे धाकले धनी शंभूराजांचा राज्याभिषेक सोहळा पार पडला. या राज्याभिषेकसाठी मिरज तालुक्यातील कवठेपिरान गावातील बळीराजा युवक उद्योजक युवराज देसाई यांच्या हस्ते जलाभिषेक करण्यात आला. या राज्याभिषेकासाठी हजारो शिवप्रेमी, शंभूप्रेमी मोठ्या संख्येने उपस्थित होते. राज्याभिषेक सोहळ्यासाठी 5000 पेक्षा जास्त शंभूप्रेमी नागरिक उपस्थित होते. या सोहळ्यात काढलेल्या मिरवणुकीत भंडाऱ्याची उधळण, ढोल ताशा पथक, नंग्या तलवारी, झेंडे घेऊन शंभूप्रेमी सामील झाले होते.
16 जानेवारी 2024 आज राजधानी किल्ले रायगड येथे श्री शंभू छत्रपती यांचा राज्याभिषेक सोहळा आज या ठिकाणी संपन्न झाला. आज माझ्यासारख्या एक युवा कृषी उद्योजकाला ह्या राज्याभिषेका सोहळ्यामध्ये जलाभिषेक करण्याचा सन्मान या ठिकाणी सोहळा समिती आणि समस्त शिवशंभू पाईक यांनी मला दिला. त्याबद्दल मी समितीचं व समस्त शिवशंभू पाईकांचं मी खूप खूप आभारी आहे.
सोहळ्यातील जलाभिषेकासाठी मिरज तालुक्यातील बळीराजा युवा उद्योजक युवराज देसाई यांची निवड सोहळा समितीच्या वतीने करण्यात आली होती. युवराज देसाई सांगली जिल्ह्यातील मिरज तालुक्यातील कवठेपिरान गावचे प्रगतशील शेतकरी, युवा उद्योजक आहेत. त्यांच्या हस्ते जलाभिषेक केल्याने सांगली जिल्ह्याची मान उंचावली आहे. Sunil Patil, 7 Star News, Miraj.